शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावासंदर्भात ताजे अपडेट घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात सुधारणा होताना दिसत आहे. आता मात्र शेतकऱ्याकडील कापूस बऱ्यापैकी संपत आलेल्याचे चित्र आहे. काही शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा कापूस ठेवलेला आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. पटापट भाव बघू, सर्वत्र सारखे भाव नाही, संपूर्ण बाजारभाव एकदा बघा. हिंगणघाट या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7290 रुपये दर मिळताना दिसत आहे. सिंदीसोली या ठिकाणी 2310 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी 7205 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7025 रुपये दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल बाजार समिती 88 क्विंटल कापसाची आवक होऊन 6950 रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मारेगाव बाजार समिती 352 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर महागाव बाजार समितीमध्ये 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7500 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खामाडा या ठिकाणी 189 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7055 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा शेगाव 821 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7020 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा 1810 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 694 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती घाटंजी 1600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती पारशिवनी 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा 825 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर बाजार समिती 1722 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती 273 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6975 रुपये दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समिती 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7375चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर खाजगी बाजाराचा विचार केला तर यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त 6800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. खाजगी बाजाराचा विचार केला तर पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ या ठिकाणी 7000 रुपयाचा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खाजगी सेलू परभणी या ठिकाणी 7421 रुपये आज खाजगी बाजारात जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी 7605 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कापसाला भाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद.